शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणूक आयोगाकडून तुतारी वाजवणारा माणूस निशाणी मिळाली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते रायगडावरती तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आले. त्या अनुषंगानं दौलताबाद देवगिरी किल्ल्यावरती शरद पवार यांच्या तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आले. शनिवारी रोजी छत्रपती संभाजीनगर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ऐतिहासिक दौलताबाद किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून तुतारी चिन्हाचं अनावरण तुतारी वाजवत करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये कोणतेही शुभ कार्य करताना तुतारी वाजवत केले जाते, म्हणूनच आम्हाला तुतारी हे चिन्ह मिळाले आहे. आम्ही त्याचे स्वागत करतो. आम्ही घराघरामध्ये आमचे तुतारी चिन्ह पोहोचू. यावेळी शहर अध्यक्ष खाजा शरफुद्दीन यांनी असे सांगितले की महाराष्ट्राची शान म्हणून तुतारीवाल्यांना पूर्वी दिल्लीत सुद्धा घाबरत होते. यावेळी विश्वजित चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष सलीम शेख, ज्ञानेश्वर नीळ, गंगापूर तालुका अध्यक्ष रज्जाक पठाण, राजेश साळुंके, राजेश पवार, मालती निकम, छाया जंगले, उमा नेवल, मोतीलाल जगताप, अतुल गावनडे, सोमीनाथ पाटील, सुधाकर सोनवणे, सलीम पठाण, उद्धव बनसोडे आणि सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जावेद शेख, MCN news, Daulatabad.
7 ते 8 महिन्यापासून या ठिकाणी आपल्या शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची जी काही ससे हेलपट चालली होती, आपला पक्ष या ठिकाणी फोडला गेला, त्याच्यातून काही मंडळी निघून गेली आणि त्याच्यानंतर आपलं पक्ष गेला, आपला चिन्ह गेलं. परंतु या ठिकाणी पवार साहेबांनी आयुष्य या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी आयुष्य खर्च केलं. या ठिकाणी कोर्टाने निकाल दिला, त्याच्यामुळे आपल्याला परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नाव आपल्याला या ठिकाणी पक्षाचं मिळालं. बरं, ते नाव मिळालं तर मिळालं, परंतु बरेच दिवस आपली अशी परिस्थिती झाली की आपल्याकडे चिन्हच नव्हतं.
त्याला बघितलो, असं वाटत होतं की एवढा मोठा नेता एवढी तब्येत खराब असून रायगडच्या किल्ल्यावर चाललं. आज आपण इथून एवढ्या वर आलो तर आपलं दम छाटत होतं, पण आपला नेता आज बी आपल्या सगळ्या पै नेत्याला काही राहिलेलं असं ही नाही की मग सगळ्या लोकांपै आणि सगळ्याला ऊर्जा द्यायला पाहिजे. आपला नेता आज रायगडवर चाललं आणि आपण आज सगळे मिळून आज देवगिरी किल्ल्यावर आपण सगळे शहरातून ग्रामीणतून आपण आज इथं आलेले आहोत. आज आपल्याला हे चिन्ह हे भेटलेलं आहे तुतारी. ही तुतारी आज युगच्या अध्यक्षांनी तिचा इतिहास सांगितलं की हिच्यानं काय काय परिणाम झालेले आहेत.